pm kisan सन्मान निधीच्या 22व्या हप्त्यासंदर्भातली मोठी अपडेट आहे, ती आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, सध्या केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, प्रचंड स्क्रुटिनी करते. लाभार्थ्यांची संख्या हजारांमध्ये नाहीये, 50 हजारांमध्ये नाहीये, तर लाखांमध्ये कमी होताना दिसतीये. ज्या पद्धतीनं 21वा म्हणजे 20वा हप्ता मिळाला होता, त्या तुलनेत 2 लाख शेतकरी 21व्या हप्त्यामध्ये कमी होत आहेत. म्हणजेच काय, तर योग्य व्यक्तीपर्यंत आम्हाला पीएम किसानचा लाभ पोहोचवायचा आहे. मग त्यासाठी त्यांनी दोन गोष्टी आणल्यात. एक म्हणजे फार्मर आयडी, दुसरं म्हणजे आधार सीडिंग, ज्याला आपण आता केवायसी सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे फार्मर आयडी नाही त्याला 22वा हप्ता मिळणारच नाही. आम्ही तुम्हाला डोकं फोडू फोडू सांगतोय, गळा सुकेपर्यंत सांगतोय की बाबांनो फार्मर आयडी काढा. फार्मर आयडी म्हणजे शेतकरी ओळखपत्र. जर फार्मर आयडी नसेल तर तुम्ही शेतकरी नाही आहात असा त्याचा अर्थ होतो. जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर आयडी नसेल तर सरकारच्या नजरेमध्ये तुम्ही शेतकरी नाही असा त्याचा अर्थ होतो. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर आताच तुमचे 7 कामं सोडायचेत आणि महाई सेवा केंद्रावर जाऊन फार्मर आयडी काढायचा आहे. कारण की फार्मर आयडी म्हणजे फक्त pm kisan नाही, फार्मर आयडी म्हणजे फक्त namo shetkari सन्मान नाही, फार्मर आयडी म्हणजे फक्त नाफेड हमीभाव नाही, फार्मर आयडी म्हणजे खताचं अनुदान नाही, तर फार्मर आयडी म्हणजे शेती संदर्भातल्या ज्या काय सर्व योजना येतील, राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, त्या सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला त्या फार्मर आयडीच्या खालीच मिळणार आहे. फार्मर आयडी म्हणजे तुमचे सर्व डॉक्युमेंट आहेत की तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही कुठलं पीक घेतलंय, तुमच्याकडे जमीन किती आहे, तुम्ही पाण्याखालचे आहे, बागायती आहे, कोरडवाहू आहे, अशी सगळी इत्यंभूत माहिती तुमच्या फार्मर आयडीच्या माध्यमातून सरकारकडे असणार आहे. त्यामुळं फार्मर आयडी पहिला गरजेचा आहे. आणि दुसरं म्हणजे आधार सीडिंग, म्हणजेच काय, तर तुम्हाला ई-केवायसी करणं गरजेचे आहे. तुमचा जो 12 अंकी आधार क्रमांक आहे तो तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असला पाहिजे. त्याचबरोबर तुमचं आधार, बँक, मोबाईल आणि फार्मर आयडी हे एकमेकांशी तुम्हाला लिंक करावं लागणार आहे, तरच तुम्हाला pm kisan सन्मान निधीचा 22वा हप्ता मिळणार आहे. अन्यथा तुम्हाला 22व्या हप्त्याला मुकावं लागणार आहे. एकीकडे नोव्हेंबरमध्ये 21वा pm kisan सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला, त्यानंतर आता 22व्या हप्त्याची केंद्र सरकारकडनं तयारी सुरू झाली. मात्र दळभद्र महायुती सरकारनं अद्यापपर्यंत 21व्या हप्त्यानंतर मिळणारा नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेला नाही. त्यांना आता जेव्हा शेतकरी मतदार असलेली निवडणूक येईल त्यावेळेस तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचा आहे आणि शेतकऱ्यांचा परत एकदा त्यांना छळ करायचा आहे. त्यामुळं या व्हिडिओचं सार असं आहे की तुम्हाला फार्मर आयडी, ई-केवायसी, आधार सीडिंग हे सगळं एकमेकांशी लिंक करणं गरजेचं आहे. ते जर केलं नाही तर तुम्ही शेतकरी नाही असं सरकारच्या नजरेत होतंय. म्हणून तुम्ही जर फार्मर आयडी काढला नसेल, शेतकरी ओळखपत्र काढलं नसेल तर सरकारच्या नजरेमध्ये तुम्ही शेतकरी नाही. मग सरकारच्या नजरेमध्ये तुम्ही शेतकरी नसाल तर तुम्हाला कुठल्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. करिता फार्मर आयडी आणि ई-केवायसी या सगळ्या गोष्टी करून ठेवा, कारण की आता लवकरच 22वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे पीएम किसानचा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.